कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात व आजरा तालुक्यातील मडीलगे येथे काल घडलेली घटना, सुशांत गुरव यांच्या घरी दरोडा पडला अशा पद्धतीचा बनावा करून फिर्यादी या ठिकाणी आरोपी झालेला आहे. या ठिकाणी 24 तासामध्ये आजरा पोलीस स्टेशननं त्याचा उलगडा केलेला आहे. याबाबतची माहिती वरिष्ठ अधिकारी आजरा पोलीस स्टेशनचे अधिकारी आपल्याला देतील. परंतु निष्पाप महिलेचा बळी घेणारा निराधाम सुशांत गुरव याला जन्मठेपेची शिक्षा व्हावी, फाशी शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. धन्यवाद.
आजरा पोलीस ठाणेहद्दीतील मडीलगे गावी झाला दरोडा व खुनाच्या गुन्ह्याचा 24 तासाच्या आत उलगडा. फिर्यादीच निघाला आरोपी. पतीनेच केला पत्नीचा खून. आजरा तालुक्यातील मडीलगे येथे सुशांत गुरव यांनी आपल्या पत्नीचा खून करून घरावर दरोडा पडल्याचा खोटा बनाव केला. सोने नाणे पैसे चोरी झाल्याचे सांगून पोलिसांची दिशाभूल करत होता. परंतु 24 तासात पोलिसांनी सदर खुनाचा तपास लावला आणि त्यामध्ये त्यांना यश मिळाले. अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग इचलकरंजी निकेश खातमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास सिंगवले, LCBचे पोलीस निरीक्षक कळमकर व स्टाफ, आजरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर व स्टाफ असे लागलीच घटनास्थळी दाखल झाले. नमूद गुन्ह्याचा LCB व आजरा पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची 3 तपास पथकांच्या मार्फत तपास करत असताना फिर्यादी याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने माहिती घेत असता सदरची घटना ही खून व दरोडा पडला असल्याचे त्याने भासवण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी हा याचा बनाव तपास पथकाच्या निदर्शनास आल्याने तपास पथकाने फिर्यादी याच्याकडून गुन्ह्याची प्रात्यक्षिक करून घेत असताना त्याने दिलेला फिर्यादी जबाब व प्रात्यक्षिक यामध्ये संदिग्धता असल्याचे आढळून आले. त्यामुळे फिर्यादी याच्यावर संशय बळावल्याने घटनास्थळावरील परिस्थिती, भौतिक पुरावे, गोपनीय माहिती तसेच फिर्यादी व साक्षीदार यांच्याकडे अत्यंत कौशल्यपूर्वक तपास करत असताना सदरचा गुन्हा हा फिर्यादी सुशांत सुरेश गुरव वय 35 वर्ष राहणार मडीलगे तालुका आजरा यानेच केल्याचे गुन्ह्यातील फिर्यादी हाच आरोपी असल्याचे निष्पन्न झाले.
आजरा पोलीस हद्दीमध्ये मडीलगे गावी काल दिनांक 18/5/2025 रोजी रात्री गुरव गल्ली या ठिकाणी राहणारे सुशांत सुरेश गुरव आणि यांच्या घरी पाठीमागच्या दरवाजातून 4 चोर येऊन दागिनेची बॅग आणि पैसे चोरी करून घेऊन गेले. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या पत्नीला मारून खून केला. खून करून दरोडा केला. अशा प्रकारचा गुन्हा आजरा पोलीस येथे दाखल आहे. त्या अनुषंगाने यातील फिर्यादी सुशांत सुरेश गुरव यांनी फिर्याद दिल्यावरून सदरचा गुन्हा हा दाखल होता. हा गंभीर गुन्हा असल्यामुळे आम्ही स्वतः आजरा पोलीस जमगर साहेब, पाटील साहेब, परत युवराज तसेच LCBचे PI Kalamkar आणि सर्व स्टाफ, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री खाटमोडे पाटील साहेब हे सुद्धा यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याच्या उकल होण्याकरता मार्गदर्शन केले. सरांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही या गुन्ह्याचा 6 टीम बनवून तपास करीत होतो. वेगवेगळ्या अँगलने आम्ही सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरता सर्व टीम प्रयत्न करत होत्या. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, आयकार, श्वान पथक यांनासुद्धा पाचारण करण्यात आलं. या गुन्ह्यामध्ये आम्हाला फिर्यादी जे सांगत होता आणि भौतिक पुरावे किंवा घटनास्थळी जे दिसली परिस्थिती याच्यामध्ये थोडी तफावत आढळून येत होती आणि गुन्हा हा गंभीर असल्यामुळे या गुन्ह्याच्या घटनेसंदर्भाने तात्काळ प्रसारमाध्यमांनी बातम्या दिल्यामुळे याची तीव्रता जास्त झालेली होती. आम्ही सर्व 6 टीमने दिवसरात्र कौशल्याने तपास करून हा गुन्ह्यास 24 तासाच्या आम्ही उकल केलेला आहे. यातील फिर्यादी हा या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे. यातील फिर्यादी जो आहे सुशांत सुरेश गुरव याने त्याची पत्नी पूजा हिचा खून करून खोटा दरोडा टाकल्याचा तक्रार दिलेली होती. तो वेगवेगळ्या लोकांनी पैसे घेतलेले कर्जबाजारी होता. बँकेकडून त्याच्यावर कर्ज घेतलेले होते. तसेच त्याला त्याच्या वडिलाच्या कॅन्सरच्या आजाराकरता उपचाराकरता पैशाची गरज होती. सॉरी, आईच्या कॅन्सरच्या आजाराकरता औषध उपचाराकरता पैशाची गरज होती. तसेच त्याच्या स्वतःच्या सुद्धा सोरायसिस आजाराकरता पैशाची आवश्यकता होती. त्याकरता तो त्याच्या पत्नीला त्याच्या सोन्याच्या दागिने आपण गहाण ठेवून पैसे काढून बँकेत आणि लोकांचे उधार घेतलेले पैसे आपण फेडूया असे सांगत होते. परंतु त्या पत्नीने यापूर्वीसुद्धा अशाच त्याच्या वडिलांच्या आजारपणामध्ये सोने गहाण ठेवून पैसे काढले होते तर आणि परत ते सोडवले होते. परंतु आता तो त्याची पत्नी त्याला ती मान्यता देत नव्हती आणि तो कर्जबाजार झाल्याने त्याला कुठलाही पर्याय नव्हता. त्याने पत्नीशी याच गोष्टीहून त्याची 18 तारखेला रात्री 2:30 वाजता भांडण झालं. त्याने रागाच्या भरात घरामधील हत्यारानं, फावड्यासारख्या हत्यारानं त्याच्या डोक्यावरती वार करून गंभीर जखमी करून तिचा खून केलेला आहे. आणि हा खुनाचा आळ आपल्यावर येऊ नये म्हणून त्यांनी पैसे आणि सोन्याचे दागिने चोरी केल्याचा बनाव केलेला होता, जेणेकरून त्याने केलेल्या पत्नीचा खून त्याच्यावरती येऊ नये या उद्देशाने त्यांनी हा अशा प्रकारे पत्नीचा गंभीर प्रकारे खून केलेला आहे. हा या गंभीर गुन्ह्याचा तपास करताना आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री निकेश खाटमोडे पाटील साहेब, तसेच माझे सहकारी LCBचे पोनी कळमकर साहेब, तसेच त्यांचा संपूर्ण स्टाफ, आजरा पोलिसांचे यमगर साहेब, PSI Patil, PSI Donde आणि सर्व स्टाफ यांनी खूप मेहनत घेऊन सदरचा हा गंभीर गुन्हा 24 तासात उघड केलेला आहे. मी आणि माझ्यातर्फे सर्व LCB team आणि आजरा पोलिसांचे सर्व स्टाफ यांचे मी अभिनंदन करतो. अशीच भविष्यामध्ये पण चांगली कामगिरी करावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.